नमस्कार मित्रांनो, Sasu-Suneche kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत gilkyachbharit. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. जीरे, मीठ, किसून घेतलेलं खोबरं, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कोथिंबीर, 2 छोटे कांदे, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अदरक, ही जाड हिरव्या मिरच्या आणि गिलके. गिलके आता या पद्धतीने बारीक कापून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने ते कापून घ्यायचे आहे. आता आपण यांना वाफवून घेणार आहोत. आता आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण कापून घेतलेले जे गिलके आहे ते टाकून घेणार आहोत. गिलके फक्त आपण तेल आणि मीठ टाकूनच वाफवून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आपण. आता तेल आणि मीठ यावरच आपण ते फक्त वाफवून घेणार आहोत, पाणी टाकायचं नाहीये त्यामध्ये. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेत आहोत. आता कढईवर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आपले गिलके वाफवले जात आहेत तोपर्यंत आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. एक तवा घ्यायचा आहे, त्यावर आता मिरच्या टाकणार आहोत आपण. मिरच्या टाकल्यानंतर त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून आपल्या मिरच्या लवकर भाजल्या जातील. मिरच्या आपल्या आता भाजून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, आता आपले गिलके शिजलेले आहे. त्यामध्ये जे थोडंफार पाणी राहिलेले ते आता आपण थोडं आटून घेणार आहोत. आता आपण एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये आपण ठेचा करून घेणार आहोत मिरच्यांचा. त्यासाठी आपण सर्वप्रथम ज्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या टाकून घेणार आहोत यामध्ये, आणि अद्रकचे जे तुकडे घेतले होते ते देखील यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामध्ये ज्या आपण मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या आता टाकून घेणार आहोत आणि त्याला आता आपण ठेचून घेणार आहोत. या पद्धतीने आपण ठेचा करून घ्यायचा आहे. ठेचा या पद्धतीने जाडसर असा ठेचायचा आहे. आपला ठेचा आता तयार झालेला आहे. आता आपण जे वाफवून घेतलेले गिलके आहे ते देखील ठेचून घेणार आहोत. याच खलबत्त्यामध्ये आपण जे गिलके वाफवून घेतले ते आता टाकून ठेचून घेणार आहोत. तुमच्याकडे ते लाकडी बडगी असेल त्यातही तुम्ही ठेचू शकता.
या पद्धतीने आपण ठेसून घेणार आहोत. या पद्धतीने आपण आता गिलके ठेसून घेतलेले आहेत. आता आपण गिलक्याच्या भरिताला फोडणी देणार आहोत. आता आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. आम्ही इथे 3 पळ्या तेल टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. गिलक्याच्या भरितामध्ये म्हणजे भरीत असलं कुठलंही, त्यामध्ये तेल जितकं जास्त असेल तितकं भरीत छान होतं. तेल आता गरम झालं आहे, त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. त्यानंतर जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहे आणि कांदा जो घेतला होता तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लालसर होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण परतवणार आहोत त्याला. कांदा लालसर असा झालेला आहे, त्यामध्ये आता आपण ठेचा घालून घेणार आहोत. तोही छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण. मिठाचा एक अंदाज घ्यायचा आहे आपण, कारण आपण आधी गिलके वाफवताना देखील मीठ घातलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे जे आहे ठेचा आपला व्यवस्थित परतवला जातो. ठेचा छान परतवून झालेला आहे. त्यामध्ये आपण जे खोबऱ्याचा खीस घेतलेला होता खिसून, तो पण आता टाकून घेणार आहोत. तुम्ही खोबऱ्याचे तुकडे देखील करून टाकू शकतात. आता आपण जे वाफवलेले गिलके ठेसून घेतलेले आहेत ते आता यामध्ये घालून घेणार आहोत. ते आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि आपलं भरीत आता एक 10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. त्यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक 10 मिनिटं वाफ घ्यायची आहे. आता एक 10 मिनिटं झालेले आहेत, आपण बघून घेणार आहोत आपलं भरीत झालं आहे की नाही.
बघू शकता आपलं भरीत आता तयार झालेलं आहे. आणि भरीत हे फोडणी देण्यापासून पूर्ण होईपर्यंत गॅस हा मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपण भरीत बनवणार आहोत, जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि गिलके हे वाफवलेले असल्यामुळे आपल्याला ते जास्त शिजवावे नाही लागत. तर आपलं आता gilkyach bharit हे तयार झालेलं आहे. gilkyach bharit हे आपण कळण्याच्या भाकरीसोबत किंवा तुम्हाला आवडेल त्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा. आजच्या या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.